नमस्कार, मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दत्त जयंती जवळ येत आहे आणि दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेक जणांना गुरुचरित्राचं पारायण हे करायचं आहे. दत्त महाराज हे संजीवन आहे. दत्त महाराज हे प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे त्यांच्या भक्तांच्यासाठी धावून जातात. त्यांचा भक्त जर का संकटामध्ये असेल तर दत्त महाराज हे नक्कीच त्यांच्या भक्तांच्यासाठी धावून जातात. ते अप्रत्यक्षपणे असो किंवा प्रत्यक्षपणे असो, दत्त महाराज त्यांची मदत हे नक्कीच करतात. गुरुचरित्राचा जो जो व्यक्ती पारायण करतो त्यांना दत्त महाराजांचे दृष्टांत हे 100% येतातच. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण हे खूप जण दत्तजयंतीच्या निमित्ताने करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं आहे, गुरुचरित्राचं पारायण कुणी करावं, स्त्रियांनी गुरुचरित्राचं पारायण करावं का, त्यासोबतच गुरुचरित्राचे पारायणाचे नियम काय आहेत, त्याचं फलप्राप्ती आपल्याला कशी होते, या सगळ्यांचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. जयंती जवळ येत आहे आणि दत्त जयंतीनिमित्त अनेक जणांची गुरुचरित्राचे साप्ताहिक पारायण करण्याची इच्छा असेल, परंतु आपल्या सगळ्यांना नेहमी करता आपण ऐकत आलो आहे की गुरुचरित्राचे नियम खूप जास्त आहेत, त्यामुळे पारायण करावं की नाही करावं असं अनेकांच्या मनामध्ये शंका असते. गुरुचरित्र ग्रंथच हा इतका भव्य दिव्य प्रचंड आहे. हा गुरुचरित्र जो ग्रंथ आहे हा पाचवा वेद मानला जातो. ज्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण होते त्या घरामध्ये साक्षात दत्तात्रय महाराज हे सूक्ष्म स्वरूपाने वास करतात आणि ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलं आहे त्यांना त्यांना अनुभव देखील असेल की साक्षात दत्त महाराज हे त्यांना काही ना काहीतरी दृष्टांत हे देत असतात. म्हणजे अप्रत्यक्षपणे किंवा प्रत्यक्षपणे दत्त महाराज हे त्यांना दृष्टांत हे देतात. जे जे दत्त महाराजांची सेवा करतात त्यांना त्यांना दृष्टांत आल्याशिवाय राहत नाही. एवढा प्रचंड शक्तिशाली हा ग्रंथ आहे. दत्त महाराज हे त्यांच्या भक्तांसाठी धावून येणारे दैवत आहे, कारण मी संजीवन आहे, त्यामुळे ते त्यांच्या भक्तांसाठी 100% धावून हे येतातच. दत्त महाराजांचे 3 अवतार आहेत, श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरे नृसिंह सरस्वती आणि तिसरे म्हणजे श्री स्वामी समर्थ. तर गुरुचरित्र या ग्रंथामध्ये नृसिंह सरस्वती यांच्या लीलेचं वर्णन केलेलं आहे आणि संपूर्ण गुरुचरित्र हा नृसिंह सरस्वती यांच्याच लीलेविषयी आहे. आणि जो व्यक्ती गुरुचरित्राचं पारायण करतो, म्हणजे ती स्त्री असो किंवा पुरुष असो, त्यांना नृसिंह सरस्वतीची कृपा मिळते, श्रीपाद श्रीवल्लभ यांची कृपा मिळते आणि स्वामी समर्थांची देखील कृपादृष्टी त्यांच्यावर राहते. म्हणजेच काय, त्या दत्त महाराज यांची कृपादृष्टी त्यांच्यावरही राहते. आपल्या सगळ्यांनाच नेहमी करता वाटते की गुरुचरित्राचे पारायण हे खूप अवघड आहेत, पण एवढे काही अवघड नाही, आपण इझिली ते करू शकतो. म्हणजे काय होतं की कधी कधी आपण प्रत्यक्षपणे केलेली कृती आणि अप्रत्यक्षपणे केलेल्या कृतीमध्ये, म्हणजे आपण प्रत्यक्षपणे जी कृती करतो तेव्हा आपल्याला ते खूप सिंपल वाटतात, परंतु आपल्याला ऐकून ऐकूनच आपल्या मनामध्ये एवढी भीती बसलेली असते की आपल्याच्याने पारायण करणं होईल का नाही, माझी इच्छा आहे पारायण करण्याची, घरातलं सगळं व्यवस्थित होईल का नाही. जिथे इच्छा असते तिथे मार्ग नक्कीच मिळतो. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण जर तुम्हाला करण्याची इच्छा असेल तर काहीच अवघड नाही.
तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे करू शकता. तर गुरुचरित्र ग्रंथाचे नियम असे आहेत की कायिक, वाचिक, मानसिक आपण त्याला म्हणू शकतो. आपल्याला साक्षात परम आद्य दत्तगुरू यांची जर का कृपा हवी असेल तर आपल्याला नियम पाळूनच हे पारायण करावं लागेल, तेव्हाच आपल्याला या गुरुचरित्र ग्रंथाची जे आपण पारायण करू त्याची फलप्राप्ती ही आपल्याला होणार आहे आणि दत्त महाराज यांची कृपादृष्टी देखील आपल्यावर राहणार आहे. त्यामुळे तुमच्याकडून जर का नियम पाळणं होत असतील तर तुम्ही पारायण करा, अन्यथा तुम्ही थोडा तो विचार स्किप देखील करू शकता. गुरुचरित्राचे वर्षातून 7 पारायणं ज्या घरामध्ये केले जातात त्या घरामध्ये कसलीच चिंता राहत नाही, नकारात्मकता राहत नाही. परंतु एवढे पारायण करणं आपल्याच्याने शक्य होत नाही. तर नवरात्रामध्ये जसं आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो तसंच आता दत्त जयंती येणार आहे तर साप्ताहिक पारायण हे केलं जातं. तुमच्याकडे जो गुरुचरित्राचा ग्रंथ असेल त्या ग्रंथामध्ये संपूर्ण नियम हे दिलेले असतात, म्हणजे कुठलेही प्रकाशनचं असो त्या ते नियम हे संपूर्ण दिलेले असतात. किंवा जे स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जे गुरुचरित्राचं पारायण साप्ताहिक पारायण हे सामूहिक सेवा करतात, तुम्ही तिथे जाऊन देखील करू शकता. हे केल्यापेक्षा कुठे तीर्थस्थानी किंवा केंद्रामध्ये जाऊन केलेलं पारायण हे नेहमी करता त्याचे 1000 पटीने आपल्याला फळ मिळते. किंवा तुमच्या घरात जर औदुंबराचं म्हणजे उंबराचं झाड जर असेल तर त्या ठिकाणी त्याच्या खाली बसून जरी तुम्ही पारायण केलं तर मग बघायलाच काम नाही, कारण की याचं तुम्हाला 1000 पटीने फळ हे प्राप्त होणार म्हणजे होणार. परंतु तुमची घरात जर करण्याची इच्छा असेल तर तुम्ही घरात देखील करू शकता. की आपण घरात जर का पारायण केलं तर आपली जी इच्छा आहे ती पूर्ण होणार नाही किंवा आपल्याला फलप्राप्ती होणार नाही, 100% होणार. परंतु अशा काही ठिकाणी असतात ज्या ठिकाणी तीर्थस्थान किंवा नदी संगम अशा ठिकाणी जर आपण केलं तर त्याचं पावित्र्य हे जास्त असते. त्यामुळे मंदिरात वगैरे मंदिराचं पावित्र्य आपल्या घराच्या पावित्र्यापेक्षा जास्त असते, त्यामुळे त्याचं फळ हे आपल्याला जास्त मिळत असते. परंतु असं नाही की घरात जर आपण पारायण केलं तर मिळणार नाही, तुम्ही घरात पारायण करून देखील तुम्हाला ती फलप्राप्तीही होणार आहे. तर पारायण हे एका बैठकीमध्ये देखील करू शकतात. एका बैठकीमध्ये जर तुम्ही बसून केलं म्हणजे एका दिवसात जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं तर खूपच चांगलं, परंतु सगळ्याच्यानेच एका बैठकीमध्ये पारायण करणं होत नाही. जयंतीच्या निमित्ताने साप्ताहिक पारायण देखील करतात किंवा 1, 3, 5, 7, 9 या दिवसांमध्ये देखील आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकतो. गुरुचरित्राचं पारायण तुम्ही जेवढ्या दिवस कराल तेवढ्या दिवस तुम्ही तुमचं संपूर्ण तन मन धन हे तुम्ही दत्तात्रयांना अर्पण करून देणार आहे. त्यामुळे आपली चित्तशुद्धी असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपलं शरीर स्वच्छ असणे, पवित्र असणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर आपलं मन हे स्वच्छ असणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपली दृष्टी, आपली नजर ही स्वच्छ असणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला अगोदर मी जे कडकडीत नियम पाळायचे आहे ते सांगते की पहिला जो कडकडीत नियम पाळायचा आहे तो म्हणजे नॉनव्हेज खायचं नाही. नॉनव्हेज बिलकुलच खायचं नाही. म्हणजे तुम्ही जोपर्यंत गुरुचरित्राचं पारायण करता तोपर्यंत नॉनव्हेज खायचंच नाही. जो व्यक्ती पारायण करेल तो, त्यातल्यानी दुसऱ्यांनी देखील नॉनव्हेज बिलकुल खायचं नाही, घरामध्ये बनवायचं देखील नाही.
किंवा जे खात असतील त्यांना म्हणजे तुम्ही सांगायचं की घरामध्ये आता बनवू शकत नाही आपण. जर का स्त्री करत असेल तर जेंट्स काही काही कंडिशनमध्ये ऐकत नाही, तर त्यांना स्ट्रिक्टली सांगायचं की आपण खाऊ शकत नाही, 8 दिवस नाही खाल्लं तर काही होत नाही. त्यानंतर पुढचा जो नियम आहे तो म्हणजे परान्न घ्यायचं नाही. परान्न म्हणजे दुसऱ्यांच्या घरी शिजवलेलं तुम्ही खायचं नाही, दुसऱ्यांकडून आणलेलं तुम्ही खायचं नाही, बाहेरचं खायचं नाही. पुरुष जर का पारायण करत असेल तर मग अशा कंडिशनमध्ये तुम्ही तुमच्या बायकोच्या हातचं, आईच्या हातचं, बहिणीच्या हातचं, वहिनीच्या हातचं तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर कांदा लसूण बिलकुल खायचं नाही. कांदा लसूण खायचं नाही. तुम्हाला जे ॲसिडिक पदार्थ असतात, ज्यामुळे ॲसिडिटी वाढेल अशा देखील आपल्याला पदार्थ हे खायचं नाही. दूध पिऊ शकता, चहा पिऊ शकता. भाज्यांमध्ये तुम्ही भेंडी, दोडका, काशीफळ, भोपळा ह्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. त्यासोबतच तुम्ही जर का समजा पोळी खाताय, पोळीमध्ये तुम्ही जर का पोळी खाताय तर सकाळ संध्याकाळ तुम्हाला तीच पोळी खायची. जर तुम्ही बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी खाताय तर तुम्ही तेच त्या जेवणामध्ये खायचं. म्हणजे तुम्ही जोपर्यंत पारायण करताय तुम्ही एकच पोळी किंवा भाकरी हे खायचं आहे. भाज्यांमध्ये मी तुम्हाला सांगितलं की काय काय भाजी तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर वांगे आणि गवार हे बिलकुल खायचं नाही. वांगे आणि गवार देखील बंद आहेत. ह्या भाज्या देखील आपल्याला पारायण करताना ह्या खायच्या नाहीत. आणि पारायण करताना तुम्ही गावाला देखील कुठं जायचं नाही. म्हणजे तुम्ही दिवसभर कुठे, आता पहिले तर असं होतं की गावाला जायचं नाही, परंतु आता इतके दळणवळणाचे साधन आहे किंवा आपल्या कामं देखील एवढे असतात की आपल्याला गावाला हे जावं लागते. तर तुम्ही गावाला जरी गेले कुठे तर म्हणजे वेश ओलांडायची नाही असं पूर्वी होतं, पण गावाला दिवसभर कुठे गेले, तुमच्या कामानिमित्ताने गेले तर तुम्हाला संध्याकाळी घरीच परत यायचं आहे. त्यानंतर पुढचा नियम असा आहे की गादीवरती झोपायचं नाही. म्हणजे तुम्ही खाली चटई टाकून झोपू शकता किंवा आता कुणाला खूप जणांना पाठीचे त्रास होतात तर तुम्ही गादी बाजूला काढून त्यावरती चटई टाकून तुम्ही झोपू शकता. आणि डाव्या कुशीवरच झोपायचं आहे. डाव्या कुशीवर यासाठी झोपायचं आहे की डाव्या कुशीवर झोपल्यामुळे म्हणजे होता होता डाव्या कुशीवर झोपायचं आहे. डाव्या कुशीवर झोपल्यामुळे दत्त महाराज हे काही ना काहीतरी दृष्टांत हे देत असतात, त्यामुळे डाव्या कुशीवर झोपावं असं या पारायणाचा एक नियम आहे. पारायण करताना तुम्ही केस कापायचे नाही, नखे देखील कापायचे, आपल्या डोळ्याने देखील चांगलंच बघायचं, मनाने चांगलाच विचार करायचा. आपण अपवित्र शरीरात राहायचं नाही. म्हणजे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करताना तुम्ही 2 वेळेस आंघोळ करून देखील पारायण केलं तरीसुद्धा चालते, जेव्हा तुम्ही पारायणाला बसणार आहे तेव्हा. चरित्राचं पारायण कधी करावं? गुरुचरित्राचं पारायण तुम्ही त्रिकाल करू शकता, म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही कधी करू शकता. तर गुरुचरित्राचं पारायण करताना फक्त एकच गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की दुपारी 12 ते 12:30 या काळामध्ये आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं नाही, कारण की ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे ते नैवेद्य ग्रहण करत असतात. त्यामुळे या काळामध्ये तुम्ही पारायण जरी करत असलात तर या काळामध्ये तुम्हाला पारायण तुमचं थांबवायचं आहे आणि परत तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तापासून देखील पारायणाची सुरुवातही करू शकता. तसं तर तुम्ही 3 ते 4 या वेळामध्येच पारायण करून घ्यायचं आहे. फक्त दुपारी 12 ते 12:30 वेळेमध्ये आपल्याला पारायण हे आपलं थांबवायचं असते. करताना नैवेद्य काय दाखवायचा आहे हा देखील प्रश्न असतो की नैवेद्य काय दाखवायचा आहे. सकाळी तुम्ही संपूर्ण ताटाचं तुम्ही दत्त महाराजांना नैवेद्य दाखवू शकता, म्हणजे त्यामध्ये पोळी, भाजी, वरण, भात ह्या सगळ्या गोष्टी येतात.
आणि संध्याकाळच्या वेळी फक्त तुम्हाला दूध आणि साखरेचाच नैवेद्य दत्त महाराजांना दाखवायचा असतो. संध्याकाळच्या वेळी आपल्याला पोळी भाजी याचा नैवेद्य दाखवायचा नाही, दूध आणि साखरेचाच नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. सगळ्यात मोठा प्रश्न आहे की स्त्रियांनी गुरुचरित्राचं पारायण करावं की नाही करावं. म्हणजे अनेक ठिकाणी आपण गुरुचरित्राचा नियममध्ये ऐकतो की स्त्रियांनी गुरुचरित्राचं पारायण करू नये. तर गुरुचरित्राचं पारायण का करू नये यामागे देखील काहीतरी शास्त्र आहे, आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे, त्याचे प्रमाण आहेत, त्यामुळे ते खोटं असणं शक्यच नाही. तर गुरुचरित्र हा ग्रंथ वेद मानला जातो, पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र ग्रंथामध्ये जे अध्याय आहेत त्यामध्ये काही जे अध्याय आहेत त्यामध्ये वेद आहेत आणि स्त्रियांनी ते ऐकू नाही आणि वाचू तर नाहीच, परंतु आपल्या कानाने देखील ऐकू नये. त्यामुळे गुरुचरित्र हा ग्रंथ स्त्रियांनी वाचू नये असं म्हटलं जातं. तर गुरुचरित्र हा ग्रंथ वाचल्यामुळे म्हणजे काय काय गोष्टी स्त्रियांच्या बाबतीत घडू शकतात ते मी तुम्हाला सांगते की बायकांमध्ये गर्भपात होण्याची शक्यता असते, त्यासोबतच पुरुषासारखी दाढीमिशी देखील येऊ शकते आणि पुरुषासारखा तापट स्वभाव होतो, उग्र स्वभाव होतो. त्यामुळे बायकांनी गुरुचरित्र ग्रंथ हा वाचू नये असं म्हणतात. तर गुरुचरित्र ग्रंथ तुम्हाला जो मूळ ग्रंथ आहे तो वाचायचा नाही, म्हणजे स्त्रिया ज्या वाचत असतील त्यांच्यासाठी सांगते. तर तुम्ही एकतर दिंडोरी प्रणीतचा तुम्ही ग्रंथ घेऊ शकता किंवा गुरुचरित्र अवतरणिका म्हणून देखील एक ग्रंथ येतो, तो देखील तुम्ही वाचू शकता. दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे त्यामध्ये जे वेद आहेत हे काढून टाकलेले आहेत, म्हणजे संपूर्ण गुरुचरित्र ग्रंथाचंच तुम्हाला फळ हे प्राप्त होते. आणि गुरुचरित्र अवतरणिका ग्रंथ जो आहे तो तुम्ही स्त्रिया बिनधास्त वाचू शकता. तर गुरुचरित्र अवतरणिका ग्रंथाचं देखील फळ आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ वाचल्याचंच फलप्राप्ती आपल्याला होणार आहे, तेच फळ आपल्याला मिळणार आहे. तर तुम्ही गुरुचरित्र अवतरणिका ग्रंथ आणू शकता किंवा दिंडोरी प्रणीतचा जो ग्रंथ आहे गुरुचरित्र तो देखील तुम्ही आणून वाचू शकता. गुरुचरित्र ग्रंथ बायकांनी वाचायचं नाही हे त्यामागचं कारण आहे की आपल्या शास्त्रामध्ये जे सांगितलं आहे ते काही चुकीचं नाही. त्यामुळे ज्या ज्या गोष्टी स्त्रियांसाठी सांगितले की स्त्रियांनी ह्या करू नये त्यामागे हे कारणं असतात. तर तुम्हाला जर वाचण्याची इच्छा असेल तर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ हा दिंडोरी प्रणीतचा आणा किंवा गुरुचरित्र अवतरणिका देखील तुम्ही वाचू शकता. नक्कीच वाचा तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ. म्हणजे ज्या बायका वाचणार आहेत त्यांना सांगते की गुरुचरित्र नक्की ग्रंथ वाचा. गुरुचरित्र ग्रंथ हा अत्यंत श्रेष्ठ ग्रंथ आहे, पवित्र ग्रंथ आहे. म्हणजे साक्षात मी तुम्हाला सांगते ना की गुरुचरित्र ग्रंथ जो ज्या घरामध्ये वाचले जाते त्या घरामध्ये कधीही कशाची कमतरता राहत नाही. साक्षात दत्त भगवान त्या घरामध्ये वास करतात. महाराज हे असे आहेत की ते संजीवन रूपाने सगळीकडे फिरत असतात, त्यांच्या भक्तांच्या हाकेला ते धावून जातात. त्यामुळे तुमची जर का गुरुचरित्र ग्रंथ वाचण्याची इच्छा असेल तर नक्कीच वाचा, नक्कीच गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा. आणि नियम असे काहीही अवघड नाही, अत्यंत साधे सोपे नियम आहेत. साधे सोपे नियमांचं पालन करूनच आपल्याला तो ग्रंथ वाचायचा आहे. म्हणजे असे काही नियम नाही की आपण ते पालनच करू शकणार नाही. आपण जर एखादी गोष्ट करतोय म्हणजे त्या गोष्टीसाठी काही नियम असतात, ते नियमामध्ये नियमबद्ध राहूनच आपल्याला ते गोष्टी कामं करावे लागतात. तसंच गुरुचरित्र ग्रंथाचं आहे, असं काही अवघड नाही. तुमची जर इच्छा असेल तर या दत्त जयंतीपर्यंत तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं नक्कीच पारायण करा. तुम्हाला चांगल्या दृष्टांत देखील दत्त महाराज हे देतील, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना देखील दत्त महाराज हे पूर्ण करतील. तुम्हाला सगळेच नियम सांगितले आहे की तुम्ही हे या नियमांचं पालनही करू शकता.
जर तुम्हाला पिरियड येणार आहे, म्हणजे आता कुणाकुणाला मासिक धर्म अजून आलेला नाही, त्यांची डेट आहे, तर या कंडिशनमध्ये तुम्ही पारायण करायला बसू नका, कारण की काय होतं मग सगळं जंबल होऊन जाते. जर तुमचे पिरियड होऊन गेलेला आहे, तुमचा मासिक धर्म होऊन गेलेला आहे, तरच मग तुम्ही पारायण करायला बसा, म्हणजे जेणेकरून संपूर्ण नियम पाळू शकाल तुम्ही. आणि आपण ज्या ग्रंथाचं पठण करतोय तो ग्रंथ देखील खूप पवित्र आहे, त्या ग्रंथाचं देखील आपल्याच्याने पावित्र्य हे राखलं गेलं पाहिजे. त्यामुळे तुम्हाला जर का मासिक धर्म येणार असेल तर तुम्ही अगोदरच पारायण करायला बसू नका, की 7 किंवा 3 दिवसात देखील तुम्ही पारायण करू शकता, साप्ताहिक पारायण न करता. त्यांना उठू नये असं म्हटलं जातं. तर पारायण करताना तुम्हाला जर खूप अर्जंट काम असेल, आता छोटं मूल आहे, त्या कंडिशनमध्ये तुम्हाला उठावं लागलं तरी तुम्ही उठू शकता. डाव्या कुशीवर झोपायचं आहे. समजा आता ज्यांचे छोटं मुलं आहेत त्या पारायण करतायत, मग मुलं जर का पाहिजे असेल तर ती कूस बदलू शकतात, नक्कीच तुम्ही कूस बदलू शकता. म्हणजे असं काही नियम जरी आहेत परंतु नियम देखील आपण आपली श्रद्धा भक्तीने करायचे आहेत, जे आपल्याला सूट होतात ते नियम करायचे आहेत. म्हणजे देवाला सगळं काही दिसते, तुमची काही अडचण असेल तुम्हाला मध्ये उठावं लागेल किंवा छोटा मुलगा आहे त्या कंडिशनमध्ये घरामध्ये जर लहान बाळ असेल तर आपल्याला उठावं लागते, तर देवाची क्षमा याचना करून परत आपण आपलं पारायण हे कंटिन्यू करायचं आहे. नियम आहेत परंतु ते नियम देखील काही असे खूप नाही की आपल्याला काही आपले नियम चुकले तर खूप मोठी गोष्ट होईल किंवा दत्त महाराज नाराज होतील, असं काही नाही. देवाला सगळं दिसते, आपण आपला साधा भाव आणि देवा मला पाव या गोष्टीप्रमाणेच आपल्याला पारायण हे करायचं आहे. परंतु जे महत्त्वाचे नियम आहेत ते नियम नक्की लक्षात ठेवायचे आणि ते नियम पाळूनच आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे करायचं आहे. पारायण झाल्याच्या नंतर आपल्याला उद्यापन देखील करायचं असतं. तर उद्यापन करताना आपल्याला पुरणपोळीही करायची आहे. दत्त महाराजांच्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा. त्यानंतर एक जोडपं देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये जेवायला हे बोलू शकता. उद्यापन हे अगदी साधं सोपं आहे, उद्यापन देखील काही खूप अवघड नाही, आपण नक्कीच हे करू शकतो. तर हे साधे सोपे नियम आहेत गुरुचरित्र पारायणाचे, ते नियम पाळून आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय गजानन. धन्यवाद.